जिजाऊ सावित्री संयुक्त जयंती बोरशेती गावात उत्साहात साजरी. कुणबी समाज उन्नती संघ मुंबईच्या शहापूर तालुका शाखेच्या कार्यकर्त्यांच्या वतीने गेले सलग आठ वर्ष हा कार्यक्रम कार्यक्रम आयोजित केला जातो. यावर्षी सदर कार्यक्रमाचे आयोजन शाखा उपाध्यक्ष शिवश्री केशव करण सर यांच्या अध्यक्षतेखाली बोरशेती गावात संपन्न झाला. कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून क्रांतिसिंह नाना पाटील यांचे नातू आनंदराव मोरे, पणतू उद्धव मोरे व कुटुंब, तसेच कॉम्रेड शंकर भोईर, किसनबाबा भेरे यांचे नातू रमेश भेरे, अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे ठाणे जिल्हा सचिव दादाजी यशवंतराव, डॉक्टर रामचंद्रजी देसले, ज्येष्ठ नागरिक रामचंद्र ठाकरे, सुनीता बांगर, शिवसेना शहापूर तालुका अध्यक्ष प्रकाश वेखंडे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक वामन गायकर, सरपंच रवींद्र हिलम, बाळू भांगरे, एकनाथ देसले, तसेच बोरशेती कलंबे गावातील महिला भगिनी, ज्येष्ठ नागरिक, युवा व बालक वर्ग, निमंत्रित अतिथी व दिनदर्शिकाचे सहाय्यकर्ते, तसेच शहापूर शाखेचे केंद्रीय पदाधिकारी, महिला कमिटी, विभागीय पदाधिकारी व पत्रकार निलेश विशे व कार्यकारिणी सदस्य असे जवळपास चारशेहून अधिक समाज बांधव उपस्थित होते. प्रमुख वक्ते शिवश्री सुनील देवरे सर आणि शिवमती भक्ती विशे फरडे यांनी जिजाऊ सावित्री, स्वातंत्र्य सैनिक किसनबाबा भेरे, क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या सामाजिक, सांस्कृतिक, वैचारिक कार्यक्रमाचा ध्येयदेदीप्यमान इतिहास उपस्थित जनसमुदायास अवगत केला. शाखेच्या वतीने शंभरहून अधिक ज्येष्ठ ग्रामस्थांचा सन्मान करण्यात आला. महिलांचा हळदीकुंकू का कार्यक्रम पार पडला. तसेच शाखेच्या दिनदर्शिकेचे प्रकाशन उपस्थित मान्यवर व जाहिरातदारांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी नियोजन शाखेचे सहखजिनदार विलास विशे, कार्यकारिणी सदस्य अशोक बांगर, विभाग सचिव चंद्रकांत निचिते, उपाध्यक्ष लक्ष्मण भाकरे, अनंता निपुर्ते, प्रशांत वाळिंबे, गणेश धलपे, लक्ष्मण किरपण, पंकज वाळिंबे या शहापूर विभागाच्या सदस्यांनी केले. बोरशेती खुर्द व बोरशेती बुद्रुक गावातील अनेक ग्रामस्थांनी कार्यक्रमासाठी सढळ हस्ते सहकार्य केले होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक खजिनदार नामदेव तिवरे व सूत्रसंचालन सहसचिव प्रसाद फरडे सर यांनी केले, तर छायाचित्रण सचिव उमेश पाटील यांनी केले. News reporter Deepak Chande, Mashal news network.